चला तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अशोक गायकवाड, मी राहणार मुक्काम पोस्ट पाटोदा, तालुका मंठा, जिल्हा जालना. तर शेतकरी मित्रांनो, आपण काल सांगितलेला अंदाज हा खरा ठरला. तर काही काही भागामध्ये काल दुपारून पाऊस पडलेला आहे. काल तारीख होती 27, वार शुक्रवार. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा भागामध्ये काल पाऊस पडला, म्हणजे पाऊस पडला त्याच्यानंतर लगेच ऊन पडलं. तर ज्या बी भागामध्ये पाऊस पडला असेल तेथील शेतकऱ्यांना एकच सांगायचं की तुम्ही काय करा, सोयाबीन पेरून घ्या, जेणेकरून पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे ही पावसाला जोरदार पुढच्या महिन्यामध्ये पावसाला जोरदार सुरुवात होणार आहे. आणि परत आज 28 तारीख वार शनिवार, ज्या ठिकाणी पाऊस पडला असेल तेथील शेतकऱ्यांनी फक्त आज सकाळी लवकर 8 वाजता जा आणि 3च्या अगोदर आपल्या शेतामधले कामं, सोयाबीन असेल किंवा कापसाची तूट असेल ती लावून घ्या, जेणेकरून आज पण दुपारून पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे शेतकरी मित्रांनो. तर आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर अशोक गायकवाड या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा जास्तीत जास्त व्हिडिओ आपल्या शेतकरी राजापर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपल्या शेतकऱ्याला पण कळेल की ताजी अपडेट, ताजी न्यूज हा अशोक गायकवाड हवामान अंदाजक यांच्याकडून आपल्याला भेटत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, पण तोपर्यंत दक्षता घ्या. ज्यांच्याकडे पाऊस कमी प्रमाणात असेल त्यांनी सध्या सोयाबीनची पेर करूच नका, कारण त्यांची सोयाबीन आंबटवली होऊन ती फुगून ती त्याच्यामध्ये पू तयार होईल, असं काही करू नका. आणि ज्या ठिकाणी पाऊस पडलेला आहे त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी सोयाबीन पेरून घ्या. ओके, तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय शेतकरी राजा.